हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रियांका आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण hairestyle मध्ये आंबाडा कसा बांधायचा हे पाहणार आहोत. तर आंबाड्याला तुमच्या इकडं कोणता शब्द वापरला जातो तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आमच्या इकडं याला आंबाडा म्हणतात, काही भागात खोपा वगैरे पण म्हणतात. तर तुमच्या इकडं कोणता शब्द वापरला जातो ते नक्की सांगा, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि hairestyle मध्ये आंबाडा हा तुम्ही डेलीसाठी पण घालू शकता, छान वाटते hairestyle. आणि याच्यामुळे काय होतं तर केसांची निगा राखली जाते आणि जे आपण केस मोकळे सोडतो त्यामुळे काय होतं केसांना फाट्या वगैरे फुटतात आणि केस गुंता होऊन केस गळतात पण. तर त्या तुम्हाला जर केसांची वाढ करायची असेल, म्हणजे केस वाढवायची वगैरे असतील तर तुम्ही आंबाडा घालू शकता. तर चला तर वेळ न घालवता आंबाडा कसा घालायचा ते पाहूया. तर आंबाडा घालण्याच्या अगोदर ती केसामधला गुंता पूर्ण काढून घेतलेला आहे मी. आणि या पद्धतीनं जर तुम्हाला भांग हवा असेल तर तुम्ही भांग ही मधून पाडू शकता. आणि भांगाला पण काही ठिकाणी भरपूर भांग मधून भांग पाडतात, त्याला पण काही काही वेगवेगळे शब्द वापरले जातात. तर तेही नवीन जे शब्द असतील तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर उजव्या हातामध्ये सर्व केस मी घेतलेले आहेत आणि हा आहे तो माझा डावा हात आहे. तो या पद्धतीने डावा हात पकडायचा आणि इथून असं केस राऊंड करून घ्यायचे. तर इथं माझे केस लांब असल्यामुळे 2 राऊंड होतात आणि तुमची केस जर आखूड असतील तर त्यामध्ये एकच राऊंड होईल तुमचा. आणि त्यानंतर या पद्धतीनं असं खेचून घ्यायची. आणि हे जे आपले केस आहेत शिल्लक ते या पद्धतीनं राऊंड करून घ्यायचा. हे केस यामध्ये आंबाड्यामध्ये या पद्धतीने घुसवू शकता किंवा तुम्ही जे आपली योपिन आहे त्या योपिनचा वापर करून ही आतमध्ये घालू शकता. आणि हा झाला आपला साधा आंबाडा. आणि ह्याच्यामध्येच hairestyle करायची असेल तर काय करायचं, हे जे वरती थोडेसे केस असतात ना ते हळूहळू या पद्धतीनं खाली घ्यायचे.
तर या पद्धतीने आपला हा aambada तयार झालेला आहे. एकदम सोपा आहे. प्रयत्न म्हणजे ट्राय केला ना एक दोन वेळा तर तुम्हाला सहज करता येईल. तर फक्त व्हिडिओ न पाहता तुम्ही काय करा, व्हिडिओ पाहिल्या पाहिल्या लगेचच ट्राय करायला घ्या. म्हणजे कशा पद्धतीने हात पकडलाय ते पहा, तर तुम्हाला लगेच जमेल. तर कशी वाटली ही hairestyle कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच असलेल्या बेल आयकॉनलाही क्लिक करा. धन्यवाद.